मुख्यमंत्री असताना दरेगावला त्यांचं जाणं हे तेव्हापासूनचा एक वादग्रस्त आणि एक चर्चेचा विषय राहिला आहे. जेव्हा इथे कोणी काय ऐकत नाही किंवा एखाद्या मुद्द्यातून पळ काढायचा असतो तर ते लगेच शेतीतले त्यांचे फोटो व्हायरल होतात आणि खातेमंड वाटपामध्ये गडबड झाली, मुख्यमंत्रीपद मिळालं नाही तर रुसून ते दरेगावामध्ये जातात अशी एकंदरीत महाराष्ट्रभर चर्चा आहे. मात्र तुर्तास या आंदोलनाच्या निमित्तानं दरेगावला जाण्याच्या पूर्वी मागच्या वेळेस नवी मुंबईमध्ये आपण जाऊन आंदोलकांना काय सांगितले होते, कोणतं आश्वासन दिलं होतं की ज्या आश्वासनामुळे आंदोलकांनी गुलाल उधळत हे परतले होते, ते नेमकं आपण काय सांगितलं होतं ते एकदा त्यांनी स्पष्ट करावं. आम्हालाही त्यांची आठवण या निमित्तानं त्यांना करून द्यावीशी वाटते. आणि महाराष्ट्राची आन बान शान छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायाला स्पर्श करून नमस्कार करून आपण शपथ घेतली की मी शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगतो की मराठ्यांना आरक्षण देऊ, म्हणजे तुम्ही शिवाजी महाराजांचीही शपथ खोटी घेतली होती का? तुम्ही शिवाजी महाराजांचाही जो वापर आहे हा राजकारणासाठी करता का? हे एकदा जे आहे ते कुठेतरी शिंदेंनी हे स्पष्ट केलं पाहिजे. त्यामुळे शिवाजी महाराजांची घेतलेली शपथ सर्वश्रुत आहे. आंदोलकारी वापस त्यांनी आश्वासन प-, देऊन परतवले होते हेही स्पष्ट आहे. आणि आता या आंदोलनाला आता शिगेवर पोचलेलं असताना त्यांनी यातून पळ काढणे म्हणजे ते कुठून कुठेतरी आता आपली भूमिका ही पूर्ण करत नाही, हा त्यातला असणारा त्याचा अर्थ आहे. त्यांचं जर ऐकल्या जात नसेल तर त्यांनी राजीनामा देऊन सरकारमधून बाहेर पडावं.